गात गुणगान जिरहाजी, वीर शिवबाच गात गुणगान जिरहाजी जे. अभिनमन साधू संताला हे, अभिनमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथा, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला जिरहाजी जे, गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी जे. नमन माझ्या रामानंदाला हे, नमन माझ्या रामानंदाला, गुरु माऊलीला, सुभद्रा माते, सोना मातेला, पांडुरंगाला, पांडुरंगाला, नांदेड जिल्हा नायगाव तालुक्याला, नांदेड जिल्हा नायगाव तालुक्याला, मुक्कामी मांजरम गावाला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साज झाला, गुरु शाहीर भडकला भला, शाहीर विलास गात पवाड्याला, गात पवाड्याला जिरहा जे जे, गात पवाड्याला जिरहा जे जे, गात पवाड्याला जिरहा जे जे. महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, शोभते खनी किती नरमन. संत जन्मले हिच्या कुसव्यात, संत जन्मले हिच्या कुसव्यात, शारदा भक्ती शोभते खास, शारदा भक्ती शोभते खास. कलेची नित्य नवी आरास जिरहाजी, कलेची नित्य नवी आरास जिरहाजी, कलेची नित्य नवी आरास जिरहाजी जे. घाटमाळा पावन तळी, घाटमाता तळी कोकण की नंदन वन, थास गिरबान, थास गिरबान. स्वर्गाला वाटे जणू हेवा, लाभला आम्हास ठेवा. जय जय महाराष्ट्र गवार, जय जय महाराष्ट्र तुम्ही बोला, बोला जिरहा जे जे, तुम्ही बोला जिरहा, तुम्ही बोला जिरहा जे जे. धन्य धन्य शिवाजी राजा हा, धन्य धन्य शिवाजी राजा, सुखी करणा प्रजा. हवी आझादी म्हणे आम्हा, हवी आझादी म्हणे आम्हा. मोगलांनी जावे आपुल्या देशा, मोगलांनी जावे आपुल्या देशा, सोडून माझ्या प्रिय भूमीला जी जी जी, सोडून माझ्या प्रिय भूमीला जी जी जी, सोडून माझ्या प्रिय भूमीला जी जी जी. घोड्यावर होऊनी स्वार हा, घोड्यावर होऊन स्वार, हाती तलवार, केलं दुश्मना ठार. मंडळी ऐक पवाड्याला, मंडळी ऐक पवाड्याला, वंदन करू शिवाजी राजाला जी जी जी, वंदन करू शिवाजी राजाला जी जी, वंदन करू शिवाजी राजाला जी जी जी. तो धन्य झाला शिवनेरी, तो धन्य झाला शिवनेरी, जन्मले शिवबा भारी. जिर र जिर र जिर जी. त्या जिजामातेच्या पोटी, त्या जिजामातेच्या पोटी जन्मली शक्ती मोठी. जिर र जिर र जिर जी. मुघलांना लावलं पळवून, मुघलांना लावलं पळवून, स्वतः राजान संगती मावळ्यान. राजा दीन दलितांचा झाला, राजा दीन दलितांचा झाला, मुघलासी झगडण्याला र जी जी जी, मुघलण्याला झगडण्याला र जी जी जी, मुघलांसी झगडण्याला र जी जी जी. शाहीर विलास गातया खरं, शाहीर विलास गातया खरं, कीर्ती अजरामर आठवा बर. असा तो राजा शिवबा थोर, असा तो राजा शिवबा थोर, अनंत असते हो उपकार, असे अनंत हो उपकार. शौर्याची गाथा गातो तुमच्या समोर जी जी जी, शौर्याची गाथा गातो तुमच्या समोर जी जी जी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर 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 महादेव गर्जना झाली अमर. जिर रामादाजी, जिर रामादाजी, हे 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 हा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.